वाघाचं कातडं पांघरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहिती आहे, पण बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं.
एकेकाळी शिवसेनेचा दसरा मेळावा हा वैचारिक सोनं लुटण्याचा सोहळा मानला जायचा. Balasaheb Thackeray स्वतः शिवसैनिकांना मार्गदर्शन करायचे, टोकदार भाषेत विरोधकांना धारेवर धरायचे, पण त्याचवेळी हिंदुत्व, मराठी अस्मिता आणि संघटन शक्ती यांचे धडे देऊन जायचे. मंचावरून फक्त आरोप प्रत्यारोप नव्हते, कार्यकर्त्यांना धैर्यानं कसं सामना करायचा, संघटना आणि समाजाची जबाबदारी कशी पार पाडायची हे शिकवायचे. पण 2025चा दसरा मेळावा पाहिला तर चित्र उलट झाल्याचं दिसतंय. Uddhav Thackeray आणि Eknath Shinde दोन गट, आणि काय झालं पहा, एकमेकांवर टीका, आरोप प्रत्यारोप आणि चिखलफेक, म्हणजे राजकीय रंगमंचावर शिमगा सुरू झाला. यंदाच्या दसरा मेळाव्यात शिवसैनिकांना काय दिलं गेलं? Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांनी कोणते संदेश दिले? आणि मग बाळासाहेबांची जुनी शिस्त आजच्या राजकीय चिखलफेकीत हरवली आहे का, की काही वैचारिक सोनं शिल्लकच राहिलं नाही? नमस्कार, मी विहंग ठाकूर. या वर्षीचा शिवसेनेचा दसरा मेळावा शिवसैनिकांना राजकीय दिशा देण्याऐवजी राजकीय आरोप प्रत्यारोप आणि चिखलफेक करणारा ठरला. Uddhav Thackeray, Eknath Shinde, Pankaja Munde आणि Dhananjay Munde हे बंधू भगिनी आणि दुसरीकडे Manoj Jarange यांनी मंचावरून दसऱ्याच्या दिवशी आगपाखड केली. थोडक्यात काय, दसऱ्याच्या दिवशी शिमगा केला. पण बाळासाहेब ठाकरेंनी घालून दिलेला आदर्श कुणी जपलाय का? तर त्याचं उत्तर आपल्याला नाही असंच मिळेल. शिवसेनेसाठी दसरा मेळाव्याचं महत्त्व काय होतं हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला बाळासाहेब ठाकरेंचं दसऱ्याच्या दिवशीचं वैचारिक सोनं लुटण्यासाठी फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल.
आज इथे आपण दसऱ्याचं सोनं लुटायला आलेलं आहे. ह्या देशामध्ये लुटालुटच जास्त असते, त्यामुळे आपण काहीच लुटत नाही. सोन्याला सोनं लुटतं, ते सोनं म्हणजे कसलं? आपट्याच्या पानाचं. विचारांचं सोनं महत्त्वाचं आहे. उद्या निवडणुका येणार आहे, असलेली सत्ता हातातनं जाणार आहे. मुळात ते येणार होती हे कुठे ते आम्हाला माहीत नव्हतं आणि तुम्हालाही माहीत नव्हतं, पण आली. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि मेहनतीनं आले, माझ्या शिवसैनिकाच्या घामानं, रक्तानं, परिश्रमानं आली. कोणी आमच्यावरती मेहरबानी केली नाही.
Balasaheb Thackeray शिवसैनिकांना थेट आदेश द्यायचे. शिवसैनिकांना राजकीय संदेश असायचा, त्यातून पुढील रणनीती ठरायची. पण हा आदर्श आजचे राजकीय नेते कुठे घेणार आहेत? अर्थात Balasaheb Thackeray अगदी शरद पवारांवरही जहरी टीका करायचे, पण शिवसैनिकांना ते दिशानिर्देश द्यायचे. थोडक्यात काय, 1966 मध्ये शिवसेनेची स्थापना झाली आणि पहिल्याच दशकात बाळासाहेब ठाकरेंनी दसऱ्या मेळाव्याला एक वेगळा रंग दिला.
मुंबईच्या शिवतीर्थावर ठाकरेंची गर्जना ऐकायला हजारोंच्या संख्येने Shiv Sainik जमायचे. त्यांच्या भाषणात विनोद असायचा, उपरोध असायचा, पण त्याचबरोबर लढा द्यायचा, जिंकायचं आणि मराठी माणसाचा हक्क परत आणायचा हा संदेश असायचा. त्यांनी मुंबई आमचीच आहे हा नारा इथून दिला. त्याचबरोबर हिंदुत्वाचा अजेंडा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं राजकारण या व्यासपीठावरून पसरलं.
चॅरिटी कमिशनरकडे हा फतवा आलेला आहे की सगळ्या मशिदीमध्ये एकूण किती इमाम आहेत आणि असलेच तर त्यांना पेन्शन द्यायचं झालं तर किती पैसा खर्च करता येईल याची माहिती त्यांनी मागवलेली आहे महाराष्ट्र सरकारनं. या शरद पवाराला शरम वाटत नाही? आणि तुम्ही तरी कसे मुर्दाडासारखे बसणार आहात? कोणत्याही परिस्थितीमध्ये या वेळेला काँग्रेसला निदान महाराष्ट्रामध्ये गाडायचीच.
पण आता बघा, 2025च्या दसरा मेळाव्याला काय झालं? दोन्ही बाजूच्या Shiv Sena, Eknath Shinde गट आणि Uddhav Thackeray गट दोघांनीही मंचावरून एकमेकांवर घणाघाती टीका केली. बाळासाहेब ठाकरेंचा दसरा मेळावा वैचारिक सोहळा, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, हिंदुत्व, मराठी अस्मिता, संघटन शक्ती यांचे धडे, त्याचसोबत त्यांनी विरोधकांना धारेवर धरलं, पण उद्देश संघटनेला बळ देणं. तर उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा कसा? तर आरोप प्रत्यारोप, प्रत्यक्ष राजकारण, वैयक्तिक टीका, एकमेकांवर चिखलफेक, वैचारिक धडे कमी, आरोप जास्त. तर बाळासाहेबांचा मेळावा संघटित विचारांचा ठेवा, तर उद्धव ठाकरेंचा मेळावा म्हणजे आरोपांचा फटाका. थोडक्यात दसरा मेळावा आता वैचारिक सोहळा नसून राजकीय रंगमंच बनलाय.
वाघाचं कातडं पांघरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहिती आहे, पण बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं.
दुसरीकडे Eknath Shinde यांनीही नाव न घेता Uddhav Thackeray यांना चांगलंच धारेवर धरलं. हे लेना बँक आहे, त्यांना द्यायला दानत नाही. 30 वर्षांची माया लंडनला कुठे गेली? मोदींनी राम मंदिर बांधलं, 370 काढलं, ते हिंदुत्ववादी, तुम्ही कसले हिंदुत्ववादी? जर आपण जिंकलो नाही तर मुंबई 25 वर्ष मागे राहील. यातून स्पष्ट होतं की राजकीय मुद्द्यांऐवजी फक्त आरोप प्रत्यारोपांचं राजकारण आता सुरू आहे. शेतकऱ्यांसाठी काय केलं? फक्त भाषणापुरतीची आश्वासनं, पण त्यातून वैचारिक सोनं काही मिळालं का? नाही. आगामी महापालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू आहे का? असं काहीही दोन्ही पक्षांकडून दिसत नाहीये. दुसरीकडे बीडच्या भगवानगडावर मुंडे कुटुंबाचा दसरा मेळावा होता. Pankaja मुंडेंनी जरांगेवर टोला लगावला. ओबीसींच्या ताटातलं घेऊ नका असं सुनावलं. Dhananjay Munde यांनी सुद्धा आरक्षणाच्या आड खुर्चीसाठी खेळ सुरू आहे असा आरोप लगावला. आणि मग Manoj Jarange पाटील यांनी मुंडे बंधू भगिनींना फटकारलं. रक्ताने हात माखलेल्यांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, तुम्ही माझ्या नादी लागू नका, मी प्रचार करायला लागलो तर कोणाचीही सीट पाडेन असा इशारा देत जरांगेंनी चिखलफेकच केली आहे. अशी वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला नक्कीच शोभणारी नाहीत. पण मुंडे बंधू भगिनी गोपीनाथ मुंडेंचा आदर्श घेणार का हा प्रश्न आहेच.
Shiv Sena ला बाजूला ठेवलं तर महाराष्ट्रात दुसऱ्या बाजूला गोपीनाथ मुंडे हेही त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी भगवान गडावरूनच असंच मार्गदर्शन करायचे. गोपीनाथ मुंडे यांनी कार्यकर्त्यांना संघटन, समाजकारण, सत्तेचा उपयोग लोकांसाठी कसा करायचा हे शिकवलं. पण मुंडे बंधू भगिनींनी त्यांच्या समर्थकांना काय दिलं याचा विचार त्यांनीच करायला हवा. खरं तर गोपीनाथ मुंडेंच्या भाषणाची व्हिडिओ क्लिप त्यांनी उघडून बघायला हवी. तर आजची स्थिती अशी आहे की Uddhav Thackeray आणि शिंदे गट शिवसैनिकांना काय देत आहेत? फक्त एकमेकांवर टीका, टिंगल आणि भांडणं. पंकजा आणि Dhananjay Munde यांच्या स्पर्धा, आरोप प्रत्यारोप. जरांगे पाटील यांच्याकडून समाजाला काय मार्गदर्शन झालं? दसरा मेळावा म्हणजे एकेकाळी विचारांचं व्यासपीठ होतं, आज तो शिमगा झालाय का? Balasaheb Thackeray असते तर नक्कीच विचारलं असतं, हे काय चाललंय? दसरा मेळावा म्हणजे शिवसैनिकाला प्रेरणा देण्याचं ठिकाण, ही एकमेकांवर चिखलफेक करण्याचा बाजार झालाय. आज राजकारणात वैचारिक सोनं कमी झालंय आणि आरोप प्रत्यारोप जास्त होत आहेत. पण जनतेला हवंय ते शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय, रोजगारासाठी धोरणं आणि मराठी माणसाच्या हक्काची लढाई. शेवटी प्रश्न आपलाच आहे, हा दसरा मेळावा की राजकीय शिमगा हे जनतेनेच ठरवावं. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल.